नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण कोणतेही पदार्थ बनवले की ते फ्रीजमध्ये ठेवून देण्याची आपल्याला सवय असते, कारण अनेकांना असं वाटतं की फ्रीजमध्ये कोणताही पदार्थ ठेवला तर तो अगदी फ्रेश राहतो. म्हणून आपण भाज्या, अर्धवट राहिलेली फळं, डेअरी प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, शिजवलेले अन्नपदार्थ आणि असे बरेच पदार्थ आहेत ते आपण नेहमीच फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवतो. पण हेच पदार्थ जर योग्य पद्धतीने स्टोअर नाही केले तर या पदार्थांमध्ये विष तयार होण्याची शक्यता असते आणि हे आपल्या शरीरासाठी खूप घातक ठरू शकतो. आज आपण अशा काही खाद्यपदार्थांबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांना फ्रीजमध्ये ठेवणं योग्य नसतं, कारण हे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवल्याने त्यांच्या गुणधर्मांमध्ये बदल होतो आणि ते आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात. अनेकांना सवय असते कापलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवायची. जर तुम्हीसुद्धा कांदा फ्रीजमध्ये ठेवताय तर आर्द्रतेमुळे त्याला बुरशी लागते आणि बुरशीयुक्त कांदा तुम्ही खाल्ला तर विषबाधा होऊ शकते. कापलेला कांदा हा फार लवकर खराब होतो, त्यामध्ये बॅक्टेरिया लवकर वाढू लागतात आणि ऑक्सिडाईज झाल्यानंतर आपल्या शरीरासाठी तो हानिकारक ठरू शकतो. त्यामुळे कांदा कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका. ठेवल्यास तुम्ही एखाद्या सीलबंद डब्यात ठेवू शकता. शिजवलेला भात रात्री फ्रीजमध्ये ठेवून सकाळी ते गरम करून किंवा त्याला फोडणी देऊन पुन्हा खाण्याची सवय सगळ्यांनाच असते. परंतु तज्ज्ञांच्या मते शिजवलेला भात पुन्हा गरम करून खाल्ल्यास शरीरातील टॉक्झिन वाढतात. कच्च्या तांदळात बॅसिलस सेरिस नावाचे बॅक्टेरिया असतात. हे बॅक्टेरिया तांदूळ शिजवल्यावरही जिवंत राहतात. तुम्ही एकदा शिजवलेला भात पुन्हा केवळ एकदाच गरम करू शकता. एकापेक्षा जास्त वेळा हा भात गरम केल्यास हा भात शरीरासाठी हानिकारक ठरतो. तांदूळ फ्रीजमध्ये ठेवल्याने भांड्याच्या तळाशी बुरशी निर्माण होते, ज्यामुळे पचनक्रियेत अडथळे निर्माण होऊ शकतात. पुढचं म्हणजे लसूण. अनेकांना लसूण सोलणं हे त्रासदायक काम वाटत असतं, म्हणून बरेच लोक लसूण आधीच सोलून ठेवता आणि फ्रीजमध्ये ठेवता, जेणेकरून जेव्हा गरज असेल तेव्हा त्याचा थेट वापर करता येईल. पण सोललेला लसूण फ्रीजमध्ये जास्त काळ ठेवल्यास त्यात क्लॉस्ट्रिडियम ब्लुटोडियन सारखे बॅक्टेरिया वाढू शकतात, ज्यामुळे अन्नातून विषबाधा होऊ शकते. जर तुम्हाला सोललेला लसूण जास्त काळ साठवायचा असेल तर सोललेल्या लसणाची पेस्ट बनवा किंवा तेलात बुडवून फ्रीजमध्ये ठेवणं ही एक योग्य पद्धत आहे. नेक्स्ट म्हणजे टोमॅटो. टोमॅटो हा प्रत्येकाच्या घरात फ्रीजमध्ये असतो म्हणजे असतोच, पण ते चुकीचे आहे. टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवल्याने त्याची चव खराब होऊ शकते. थंड तापमानामुळे टोमॅटोतील अंडाशय पेशी सक्रिय राहत नाही, ज्यामुळे टोमॅटो मऊ होतात. त्यासोबतच टोमॅटोचा पोत देखील खराब होतो. फ्रीजमध्ये टोमॅटो ठेवल्याने टोमॅटिन ग्लायकोडाईन तयार होतात, जे शरीरासाठी हानिकारक असतात. असे टोमॅटो खाल्ल्याने आतड्याला सूज, मळमळ, उलट्या आणि जुलाब होऊ शकतात. हे यकृत आणि मूत्रपिंडासाठी देखील खूप वाईट आहे. त्यामुळे टोमॅटो नेहमी रूम टेम्परेचरलाच ठेवावेत. तर शक्यतो हे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवणं टाळावं किंवा वेळ आलीच तर ते योग्य प्रकारे स्टोअर करून ठेवा. धन्यवाद.